सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
25 वर्षानंतर भेटले सवंगडी, दुधोंडी येथील छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात. दुधोंडी येथील छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या 1998 ते 2000 बॅचचा 25 वर्ष रौप्य महोत्सवी माजी विद्यार्थी स्नेहमेळावा उत्साहात संपन्न झाला. 25 वर्षानंतर भेट होत असल्यामुळे सर्वांच्या चेहऱ्यावर उत्साह दिसून येत होता. या निमित्ताने सर्व माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी एकत्र येत आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी अशोक पाटील, साधना आरबुने, स्वाती आरबुने, वैशाली चव्हाण, रणजित भोसले, संदीप ठोंबरे या माजी विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली. हा स्नेह मेळावा धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. यामध्ये फनी गेम, एकमेकींचा फुगा फोडणे, सर्वात लवकर जे बोटांना दोरी गुंडाळून पुन्हा तीच दोरी लवकर बोटातून सोडवणे, संगीत खुर्ची अशा अनेक करमणुकीचे खेळ घेण्यात आले. त्यामध्ये सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. या निमित्ताने सर्व माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना गिफ्ट वाटप करण्यात आलं. हा गेट टुगेदर यशस्वी करण्यासाठी वैशाली चव्हाण, स्वाती अर्बुने, शशिकला माने, विकास पवार, अशोक पाटील, वैभव कदम, संदीप ठोंबरे, रणजित भोसले, लोकेश भोसले, बाबू हराळे यांनी मेहनत घेतली होती. केक कापून या स्नेह मेळाव्याचा समारोप करण्यात आला.